नमस्कार मित्रांनो, आज विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक झाली आणि या 11 जागांपैकी महायुतीला 9 जागा मिळाल्या आणि महाविकास आघाडीला 2 जागा मिळाल्या. खरं तर ही निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यापासून 11 जागांसाठी 12 उमेदवार मैदानात आल्यापासून या निवडणुकीची चर्चा सातत्यानं होत होती. 12वा उमेदवार पराभूत कोण होणार याचीच चर्चा सातत्यानं माध्यमामधून होत होती आणि आज अंतिम 12 जागांसाठी 11 जागांसाठी मतदान झालं आणि 11 उमेदवार विजयी झाले आणि एक उमेदवार पराभूत झाले. खरं तर महाविकास आघाडीकडं 3 उमेदवार विजयी होण्यासाठी पुरेसं संख्याबळ होतं आणि महायुतीला मात्र किमान 4 ते 5 मतांची गरज होती. तरीही या निवडणुकीमध्ये महायुतीचे 9 उमेदवार विजयी झाले आणि महाविकास आघाडीचे 2च उमेदवार विजयी झाले. आणि शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते भाई जयंत पाटील यांचा आज विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये पराभव झाला. हा पराभव केवळ जयंत पाटील यांचा नसून हा पराभव महाविकास आघाडीच्या ढिसाळ नियोजनाचा पराभव असल्याचं बोललं जात आहे. खरं तर विधानपरिषद असेल किंवा राज्यसभेची निवडणूक असेल यासाठी प्रचंड काटेकोर नियोजन असावे लागतं, गणितांची आकडेमोड असावी लागते आणि आपले आमदार सांभाळता आले पाहिजेत, त्याचं कौशल्य असलं पाहिजे. कारण आजच्या राजकारणामध्ये कोणत्याही आमदारांचा भरोसा राहिलेला नाही. वारंवार महाविकास आघाडीला धोका मिळतोय, तरीसुद्धा महाविकास आघाडीचे नेते त्यातून बोध घ्यायला तयार नाहीत. पाठीमागच्या कालावधीमध्ये राज्यसभेच्या निवडणुकीत शिवसेनेचा एक राज्यसभेचा उमेदवार पराभूत झाला होता. त्यानंतर 2022च्या निवडणुकीतसुद्धा विधान परिषदेच्या निवडणुकीतसुद्धा महाविकास आघाडीचा एक उमेदवार पराभूत झाला होता आणि त्याचीच आजही पुनरावृत्ती झाली आणि महाविकास आघाडीच्या एका उमेदवाराला पराभव स्वीकारावा लागला. खरं तर विजय आणि पराभव हे होत राहतात, परंतु वारंवार त्याच चुका झाल्यामुळं याचा फटका मात्र महाविकास आघाडीला बसताना दिसतोय. कारण महायुतीनं या निवडणुकीच्या दृष्टीनं अतिशय काटेकोर नियोजन केलं. त्यांनी आपल्या सर्व आमदारांना एका विशिष्ट ठिकाणी पंचतारांकित हॉटेलमध्ये ठेवलं आणि त्यांना वेगवेगळी आश्वासनं दिली असतील, आमिषे दाखवली असतील किंवा बाकीचे काय आर्थिक व्यवहार झाले असतील, परंतु त्यांनी आपले जे सगळे आमदार होते ते एकत्र ठेवण्यात यश मिळवलं आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीमधील किमान एक 5 ते 7 मतं जी 100% जयंत पाटील यांना मिळाली असती ती फोडण्यात यश मिळवलं. अर्थात कोणत्याही आमदाराचं मत जेव्हा फुटतं त्या पाठीमागं एकतर मतदारसंघाचा निधी असतो किंवा काही आर्थिक गणित असतं किंवा त्या आमदाराच्या काही समस्या सोडवण्याचे विषय असतात आणि अशा या सर्व गोष्टीमुळं आमदारांची मतं अशा निवडणुकामध्ये फुटत असतात. कारण बऱ्याच आमदारांना सत्तेत नसल्यानंतर जी सत्तेमध्ये असलेली सवय लागलेली असते ती सवय त्यांची जात नाही आणि सत्तेत नसल्यानंतर त्यांची प्रचंड घालमेल होत असते. कारण आजकाल जे लोकप्रतिनिधी, जवळजवळ 80% लोकप्रतिनिधी हे सत्तेसाठी प्रचंड हपापलेले आहेत. त्यांना तत्व, पक्षनिष्ठा वगैरे काही राहिलेली नाही आणि त्यामुळं टेबलाखालून जे काही व्यवहार होतात ते व्यवहार आज अगदी तळागाळातून ग्रामपंचायतपासून ते अगदी लोकसभेच्या, राज्यसभेच्या निवडणुकापर्यंत व्हायला लागलेले आहेत. आणि मग त्याला आमदार तर कसे हे अपवाद ठरणार? तर आजच्या या निवडणुकीमध्ये जे आमदार फुटलेले आहेत ते आमदार गुप्त मतदानामुळं सहजासहजी समजणार नाहीत, परंतु जे राजकारणामध्ये लोक हुशार असतात, माहीर असतात, ते जे आमदार फुटलेले आहेत, जे फुटीर आमदार आहेत, ज्यांनी क्रॉस वोटिंग केलेलं आहे, गुप्त मतदानाचा ज्यांनी फायदा घेतलेला आहे, त्यांची देहबोली हे तज्ज्ञ लोक सहज ओळखू शकतात. आणि खरं तर अशा गद्दारांना स्थारा दिला नाही पाहिजे. परंतु राजकीय पक्षांची अपरिहार्यता इतकी झालेली आहे की वारंवार गद्दारी करूनसुद्धा परत परत त्यांना संधी द्यावी लागते, कारण त्यांचं आर्थिक साम्राज्य, प्रचंड आर्थिक साम्राज्याच्या जोरावर आज बरेच लोक हे पक्षाला सुद्धा वाकवताना आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतात आणि त्याचाच परिणाम म्हणून एका चांगल्या उमेदवाराचा जयंत पाटलांचा आज पराभव झालेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येत आहे. कारण जयंत पाटील हे बाकी बुद्धिमान आहेत, अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत, त्यांची विधानसभेतील विधानपरिषदेतील कारकीर्द अतिशय उत्तम दर्जाची राहिलेली आहे. ते शेतकरी कामगार पक्षाचं कित्येक वर्ष प्रतिनिधित्व करत आहेत, परंतु अशा निवडणुकामध्ये आर्थिक गणित जुळवण्यामध्ये ते कुठंतरी कमी पडलेले असले पाहिजेत आणि त्यामुळंच आज त्यांच्या वाट्याला हा पराभव आलेला आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतोय. कारण ज्या शिवसेनेकडं मतांचा कोटा नव्हता आणि काँग्रेसची जी मतं, अतिरिक्त मतं होती आणि राष्ट्रवादी काँग्रेसची शरद पवार साहेबांच्या गटाची जी मतं होती याच्या जोरावर 100% जयंत पाटील विजयी होतील अशी खात्री सर्वांना होती. परंतु केवळ आमदारांवर विसंबून राहिल्यामुळं आणि आमदारांच्यावर विश्वास ठेवल्यामुळं आणि त्यांना एकत्रित कुठेही न ठेवल्यामुळं आणि त्यांचे आर्थिक लाड न पुरवल्यामुळं काही आमदार त्या ठिकाणी फुटले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही किंवा सत्ताधारी पक्षानं दिलेल्या प्रलोभनांना, आश्वासनांना किंवा देवाणघेवाणीला काही आमदार बळी पडले असावेत असा संशय घ्यायला सुद्धा जागा आहे. कारण या गुप्त मतदान पद्धतीमुळं असे आर्थिक देवाणघेवाणीचे विषय होऊ शकतात याची दाट शक्यता नाकारता येत नाही. परंतु असं जरी असलं तरी महाविकास आघाडीकडे याचं नियोजन करणारे मातब्बर नेते आहेत, त्यांना या सगळ्या गोष्टींची कल्पना आहे. ते अनेक वर्ष संसदीय राजकारणामध्ये आहेत आणि या सगळ्या गोष्टी त्यांना माहीत असूनसुद्धा त्यांचं नियोजन कुठंतरी चुकलं की काय असं म्हणायला आज वाव आहे. आणि ही निवडणूक ही आमदारामधून असल्यामुळं या निवडणुकीला तसं फारसं महत्त्व नाही. एका विधान परिषदेतील पराभवामुळं सरकारमध्ये काही बदल होणार नाही, सरकार नवीन येणाऱ्या निवडणुकावर सुद्धा त्याचा फारसा परिणाम होणार नाही. परंतु विधान परिषदेमध्ये विरोधकांची जी संख्या आहे त्यामध्ये निश्चितपणे घट झालेली आहे आणि एक चांगलं अभ्यासू व्यक्तिमत्व जयंत पाटील यांचा आज पराभव झालेला आहे आणि हा पराभव मात्र मनाला चटका लावून जाणार आहे. कारण ज्यांच्याकडं फिगर नव्हत्या असे लोक विजयी होतात आणि ज्यांच्याकडं फिगर असूनसुद्धा त्या ठिकाणी पराभव होतो, हे मात्र दुर्दैवी असल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं आहे. तर या पुढच्या कालावधीमध्ये महाविकास आघाडीनं आता सतर्क होण्याची खरंच गरज आहे. कारण जे लोक वारंवार पक्षाशी आणि निष्ठेशी, विचाराशी गद्दारी करतायत त्यांना विधानसभेमध्ये तिकीट नाकारली पाहिजेत. कारण अशा लोकांना जर तिकीटं दिली तर भविष्यामध्ये सुद्धा याच अडचणींचा सामना करावा लागणार आहे. आणि म्हणून जे कोणी गद्दार असतील त्यांचा शोध घेऊन विधान परिषदेच्या निवडणुकीत ज्यांनी क्रॉस वोटिंग केलेलं आहे, ज्यांनी आपल्या पक्षाशी गद्दारी केलेली आहे, विचारांशी गद्दारी केलेली आहे आणि सर्वसामान्य माणसांशी सुद्धा त्यांनी मतदारांशी सुद्धा एक प्रकारे गद्दारी केली आहे. कारण तुम्हाला ज्या विचाराच्या लोकांनी मतदान केलेलं आहे त्या लोकांना तुम्ही फसवताय, त्या लोकांचा विचार तुम्ही करत नाही आणि त्यामुळंच खऱ्या अर्थानं जे गद्दार असतील त्यांचा कुठंतरी शोध घेऊन विधानसभेच्या निवडणुकीत अशा लोक गद्दारांना तिकीटं नाकारली पाहिजेत आणि 4 जागा कमी आल्या तरी चालतील, परंतु असे गद्दार वारंवार निवडून येता कामा नयेत आणि वारंवार नामुष्कीला सामोरं जावं लागू नये म्हणून विरोधकांनी आता सतर्क झालं पाहिजे. आणि लोकसभेच्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीनं काटेकोर नियोजन केलं आणि जनतेच्या न्यायालयात न्याय मागितला, आता पाठीमागच्या कालावधीमध्ये गद्दारीमुळं सरकार पडलं हे सर्व ज्ञात आहे आणि त्यानंतरसुद्धा परत आजही गद्दारीच होत असेल तर आता जनतेच्याच न्यायालयात महाविकास आघाडीला जाण्याशिवाय पर्याय नाही. आणि येणाऱ्या विधानसभेला जनतेच्या न्यायालयात जो काही निकाल घ्यायचा आहे तो महाविकास आघाडी निश्चितपणे घेईल आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये निश्चितपणे जनतासुद्धा जे आर्थिक ताकदीच्या जोरावर इतर पक्षातील लोकांना फोडतायत, जे आर्थिक ताकदीच्या जोरावर दबावतंत्राचा वापर करून चौकशांचा ससेमिरा लावून जे इतरांना फोडण्याचं महापातक करतायत, अशा लोकांना या सार्वत्रिक निवडणुकामध्ये गद्दारांना आणि अशा दबावतंत्राचा वापर करून नेत्यांना फोडणाऱ्या, फूस लावणाऱ्या राजकीय पक्षांना खड्यासारखी जनता बाजूला सरेल, हेच या विधान परिषदेच्या निवडणुकीचं विश्लेषण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. धन्यवाद.